कवठे महांकाळ येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त व सेवक संघटित असंघटित कामगार संघटना सदस्य विजय बाबासाहेब वाघमारे यांच्या वाढदिवसानिमित्त बांधकाम कामगार यांना सेफ्टी किट व संसार उपयोगी भांडी वाटप करण्यात आली. यावेळी उपस्थित सेवक संघटित व असंघटित कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष फारुखभाई ककमरी, माजी नगरसेवक तथा विरोधी पक्षनेते लालासाहेब वाघमारे, विज्ञात लोंढे, प्रशांत कदम, सर्व बांधकाम कर्मचारी लाभार्थी यांच्या उपस्थितीत मोठे आनंदाने पार पडला. CT India News प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे.